कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्याला आपले नवे जिल्हाधिकारी मिळालेले आहेत. कर्तव्यदक्ष I A S अधिकारी श्री मनुज जिंदल यांनी रत्नागिरी जिल्हाधिकारी पदाचा कार्यभार स्वीकारला. त्यांच्या या पदावरती रुजू झाल्याने जिल्ह्यात एक नवा उत्साह आणि अपेक्षांचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी अपर जिल्हाधिकारी भाऊसाहेब गलांडे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते यांनी लोकराज्य मासिकचा अंक भेट देऊन नूतन जिल्हाधिकाऱ्यांचे सत्कार केले. जिल्हाधिकारी हे जिल्ह्यातील प्रशासन, विकास कामे आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. रत्नागिरी जिल्हा हा पर्यटन आणि कृषी क्षेत्रात महत्त्वाचा असल्याने श्री जिंदल यांच्याकडे जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाची मोठी जबाबदारी आलेली आहे. त्यांच्या अनुभवी नेतृत्वाखाली जिल्ह्याच्या विकासाला नवी दिशा मिळेल आणि प्रलंबित कामे मार्गी लागतील अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. जिल्हा प्रशासनात त्यांच्या कार्यकाळात अधिक गतिमानता येईल असा विश्वास व्यक्त होत आहे. रत्नागिरीच्या प्रगतीसाठी त्यांचा कार्यकाळ महत्त्वपूर्ण ठरेल अशी आशा आहे.
रत्नागिरी म्हणून माझा पहिला दिवस आहे आणि जे आपले जिल्ह्याचे वेगवेगळे प्रश्न असतील, ते टुरिझम रिलेटेड असतील, M I D C industries related असतील, जिल्ह्याच्या विकासासाठी जे काही प्रश्न असतील त्याच्यासाठी आता पुढच्या महिन्यामध्ये मी वेगवेगळे डिपार्टमेंट्स जे आपले खाते असतात जिल्ह्याचे, जे ऑफिसेस असतात, ऑफिसर्स असतात, अधिकारीगण असतात, सगळ्यांसोबत मी मीटिंग्स घेणार आहे, त्यांचा आढावा घेणार आहे. त्याच्यामध्ये आपली आत्तापर्यंत काय प्रगती आहे त्याचा आढावा घेणार आहे आणि आपला जिल्ह्यासाठी पुढच्या एक आणि दोन वर्षामध्ये काय काय चांगले कार्यक्रम आपण प्रोग्राम डेव्हलपमेंटचे विषय असतील ते सगळं प्लॅनिंग करू शकतो. ते माननीय आपले सी एम साहेब, डेप्टी सी एम्स, माननीय गार्जियन मिनिस्टर, आपले पालकमंत्री सामंत साहेब, त्यांचे सगळ्यांचे मार्गदर्शनामध्ये चांगलं प्लॅनिंग करून आपण टुरिझम असतील, इंडस्ट्रीज असतील, स्वच्छता असेल, आरोग्याचे विषय असतील, जिल्ह्यामध्ये एवढा मोठा agriculture चा पोटेन्शियल आहे, आपल्याकडे आंबे अल्फॉन्झो आहे, आपल्याकडे कॅश्यूज आहे, तर हे सगळ्या बाबतीत एक चांगलं प्लॅनिंग करून आपण एक प्लॅनिंग करणार आहे आणि ते ऑब्व्हियसली ते सगळ्यांसोबत शेअर पण करू. आणि त्याचबरोबर आपण नागरिक म्हणून आपल्यासोबत जिल्हाधिकारी ऑफिस सगळ्या नागरिकांसाठी चोवीस तास खुला आहे, ओपन आहे. माझं ऑफिस पण खुला आहे. आपले जे काही प्रश्न असतील असतील आपण technology पण वापरून आपल्यापर्यंत जाण्याचे प्रयत्न करणार आहे. तो आपण कधीही आपल्याकडे येऊन जे काही आपले प्रश्न असतील ते आपल्यासमोर मांडू शकतो आणि आपण जिल्हाधिकारी म्हणून आणि जिल्हाधिकारी ऑफिस म्हणून आपण सगळ्यांना सोडवण्याचे प्रयत्न करू.